नमस्ते सर, काय नाव आपलं?
नमस्ते. आनंदा धुळा मस्कर.
मस्कर साहेब. अच्छा, प्रॉपर कुठले आपण?
मस्कर, उंदर वाडी गाव, कागल तालुक्यामध्ये, जिल्हा कोल्हापूर.
आता कागल तालुका, जिल्हा कोल्हापूर. ओके, वय किती आहे तुमचं?
आता चौसष्ट चालू आहे.
चौसष्ट वय. अच्छा, समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही हा डी आणि टी हे दोन प्रोडक्ट घेतले होते.
हां, होय.
कोणाच्या माध्यमातून घेतले होते?
रिया मॅडमच्या मॅडमच्या मध्ये
ओके ओके. अं, काय तुम्हाला काय त्रास होता?
मला शुगर होती.
तुम्हाला आणि मॅडमला पण होती का?
मॅ मॅडमला पण शुगर होती.
बरं, हजबंड वाईफ दोघांना पण शुगर.
होय होय. मॅडमची शुगर होती पी पी चारशे दहा,
पी पी चारशे दहा होती. हां, आणि तुमची?
माझी तीनशे दहा होती.
तीनशे दहा. ओके. आता तुम्ही हा प्रोडक्ट किती दिवस झाले दोघंजण वापरताय?
सहा तारखेपासून आजच्या सहा तारखेपर्यंत एक महिना बरोबर झाला.
सहा तारीख म्हणजे सहा जुलै दोन हजार तेवीस.
सहा सात सहा जुलै दोन हजार तेवीस ते सहा ऑगस्ट दोन हजार तेवीसला रिझल्ट एक महिन्यात कंटिन्यू वापरतो आहे.
हां, ऑगस्ट दोन हजार तेवीस. ओके, एक महिना झाला कंटिन्यू तुम्ही वापरताय. ओके, एक महिन्याचा पूर्वीचा रिपोर्ट तुम्ही आता सांगितला. आता एक महिन्यानंतर आता रिपोर्ट काय आहे?
हां, एक महिन्याच्या नंतरचा रिपोर्ट आत्ता माझा एकशे तेरा पी पी आहे.
जी किती होती तुमच्या आधी?
तीनशे दहा, एकशे तेरा झाली.
तीनशे दहाची एकशे तेरा झाली. अरे वा, अभिनंदन. आणि मॅडमची?
मॅडमची चारशे दहाची एकशे सदुसष्ट झाली.
एकशे सदुसष्टवर आले.
होय होय.
बरं, त्रास काय होते का तुम्हाला दोघांना?
त्रास आत्ता काहीच नाही. पूर्वी त्रास होता, अंगदुखी, लघवीला एक चार वेळा उठणे, लघवीला चार पाच वेळा उठणे.
हां, बरं बरं. रात्री लघवीला चार उठावं लागायचं. बरं,
आताही एकदाही लघवीला उठत नाही आम्ही.
ओके. म्हणजे तुम्ही प्रोडक्ट वापरल्यापासून लघवीचा त्रास बंद झाला, अंगदुखीचा बंद झाला आणि शुगरही कमी झाली.
आणि कमी झाला, शुगर कमी आणि युरिनची शुगर पण कमी झाली पूर्ण, नीलच झाली एकदम.
युरिनमधून जी शुगर जाते. व्हेरी गुड, व्हेरी त्याचाही रिपोर्ट तुम्ही काढलेला आहे.
त्याचाही रिपोर्ट काढला आहे.
अच्छा, हे तुम्ही रिपोर्ट जे आधी काढले होते आणि आता काढले, दोन्ही रिपोर्ट आहेत तुमच्याकडे?
आहेत की.
ठीक आहे, मग एकदा आम्हाला ग्रुपवर पण ते रिपोर्ट पाठवून द्या.
होय होय, पाठवतो.
आणि हे रिझल्ट आल्यानंतर तुम्ही आमचं काहीतरी पी आर ओ ट्रेनिंग पण केलं ना?
केलं केलं, प्युअर ट्रेनिंग केलं,
Okay, P R O training केल्यानंतर तुम्ही तुमच्या नातलगांच्यापर्यंत पण हा विषय पोहोचवला आहे.
पोचवला आहे.
ओके, आता किती प्रोडक्ट तुम्ही घेतलेत संस्थेकडनं?
आता पंचवीस घेतले, स्वतः घेतलेत आता.
पंचवीस प्रोडक्ट स्वतः घेतलेत. म्हणजे तुम्हाला रिझल्ट आवडला म्हणून तुम्ही ही लोकांच्यापर्यंत हे अभियान पोहोचवताय.
आवडला म्हणून पोचवतो आहे.
ओके, धन्यवाद. तुम्ही आमच्या ह्या अभियानाला असं सहकार्य करावं आणि लवकरात लवकर तुमची ही जी शुगर आहे नील व्हावी आणि गोळ्या जर चालू असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानंच तुम्ही बंद कराव्या.
हां, होय होय, ओके.
ओके, बाकी तुमचा व्यायाम, माइंड सेटअप आणि डाएट ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या आणि मॅडमच्या कंटिन्यू ठेवा.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू चालू आहे.
संस्थेच्या अभियानाविषयी तुम्ही खुश आहात?
खुश आहे, एकदम खुश आहे.
येस, आणि अनेकांच्यापर्यंत हे अभियान पोचवायलाही तयार आहात.
पोचवायला आहे. आता सिस्टरला माझ्या शुगर आहे, त्यांच्यासाठी मी यातलीच आता औषध देणार आहे, म्हणजे डी आणि टी देणार आहे.
हां, ओके ओके, चालेल. द्या सगळ्यांना द्या. व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्ती दोन्ही आपल्याकडं अभियान आहेत. दोघांच्या माध्यमातून तुम्ही संस्थेलाही सहकार्य करा.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद सर.